सावंतवाडी नगरपालिकेसाठी थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उबाठा गटाचे सौ सीमा मठकर यांची प्रचार रॅलीत आघाडी. यावेळी उबाठा तालुका अध्यक्ष रुपेश रावळ उपस्थित होते. प्रभाग भेटीगाठी घेत असताना सीमा मठकर यांना जनतेचा पाठिंबा. यावेळी सीमा मठकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी रूपजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यावर टीका केली.
नंबर प्रभाग नंबर सातमध्ये आज प्रचार सुरू केला आहे जोरात. आज आमच्या नगराध्यक्ष उमेदवार सन्माननीय सीमाताई मठकर मॅडम आहेत, त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या महिला आघाडी आमच्या उमेदवार आर्य सुभेदार आहेत, तसंच संदीप राणेसाहेब उमेदवार आहेत. या ठिकाणी एक लढत, महत्त्वाची लढत म्हणजे माजी नगराध्यक्षांच्या विरोधात लढत आहे, पण माजी नगराध्यक्ष आज नगर नगरसेवकासाठी उभे आहेत. माजी नगराध्यक्ष असताना जर आज कुठचंही कार्य किंवा चांगलं असं काम त्यांच्याकडून झालं नसल्यामुळे आज त्यांना नगरसेवकासाठी उभं राहावं, म्हणजे जे जी व्यक्ती नगराध्यक्ष पदावर राहून आपल्या भागाचा विकास करू शकले नाही ते आता नगरसेवक होऊन काय करणार, आणि दुसरे नगरसेवक राहिले ते जनतेच्या कधी दिसलेच नाही. त्याच्यामुळे दोन्ही ज्यांनी गेली पा पाच वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना आपली स्वतःची सत्ता होती, नगराध्यक्ष या ठिकाणी होता, मंत्री पालकमंत्री होते, असं असताना सुद्धा ह्या भागाचा विकास करू शकले नाहीत. त्यामुळे मला खात्री आहे या ठिकाणी या प्रभागामध्ये आमचे तिन्ही उमेदवारांना चांगलं असं यश जनता आशीर्वाद देईल आणि आम्ही ते यश संपादन करू.
सुरुवातीपासून आम्ही जरी आघाडी घेतली असं तुमचं म्हणणं, त्याप्रमाणे आम्ही ज्या ज्या विभागात प्रभागात फिरतोय खरोखर तर लोकांचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आशीर्वाद आहे. मी इथलीच, माहेरी इथलं आणि सासरे इथलं असल्यामुळे आणि मी प्रशासकीय कामं करते, त्यामुळे मी बऱ्यापैकी लोकांपर्यंत आधीच पोचलेले आहे. बऱ्यापैकी मला त्या कामाचा अनुभव असून माझ्याकडे त्या प्रकारची कामं करायला लोकं येतात, त्यामुळे माझ्या प्रती लोकांच्याही आ भावना म्हणजे असं आदरा आदरार्थी आहे. त्यामुळे मला प्रत्येक प्रभागात चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि सावंतवाडी शहराच्या विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही बाहेर पडलो. उगाच लोकांना कुठलीही खोटी आश्वासनं सध्या तरी देत नाही आहोत.
काय प्रश्न?
स्थानिक लेवलवर खरं तर प्रत्येक ठिकाणी उघडे गटार आणि ड्रेनेजचा प्रॉब्लेम, पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे, अंडरग्राऊंड लाईटचा प्रॉब्लेम आहे, कचरावाहू कामगारांच्या पगाराचा प्रश्न आहे, असे खूप स्थानिक लेवलवरचे प्रश्न आहेत. हे प्रत्येक प्रभागात आम्हाला जाणवलेलं आहे थोड्याफार फरकाने.